थोड्याच वेळात.
तसेच
आमचे सभागृह दादा
थोडं मागे सर.
मधुकर सर, सुनील दादा सिंगारे,
शहराध्यक्ष आणि संस्थापक अध्यक्ष यांनी पुष्प अर्पण करावे. पुष्प अर्पण करा ना.
थांबा दोन मिनिटं.
या पुढे या ना, इकडे असं समोर या ना तुम्ही.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा,
हा, ते ते हार नीट टाका जरा, हार पडला तो.
दोन मिनिटं थांबा. एक मग आपण पुन्हा सगळ्यांना घेऊ. दादांची हे आपण नंतर घेऊ. चल.
भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा Buddhassa Buddham saranang gacchami, Dhammam saranang gacchami, Sangham saranang gacchami. Dutiyampi Buddham saranang gacchami.
नाही नाही, तिथं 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 एक मिनिट तिथंच थांबा सगळ्या.
सामाजिक कार्यकर्ते आणि सेवेने समाजासाठी धावून जाणारे असे देवानंदजी गायकवाड यांचं कपिलवस्तू बौद्ध विहाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. माचीस तिथे दिली ना.
लावा.
तसेच भूमिपुत्र मेणबत्ती घ्या, मेणबत्ती.
तथागत भगवान बुद्धांचा, पंचशील ध्वजाचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
ती विझून जाईल मेणबत्ती, हात लावा तिला.
मित्रमंडळ,
वर करा हा असे.
मनुस्मृती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तसेच पंडित दादा गायकवाड यांचं सुद्धा स्वागत कपिलवस्तू बौद्ध विहाराच्या वतीने. पाहूया.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मनुस्मृती मुर्दाबाद, मुर्दाबाद.
चला बाईट लावा, लावा बाईट.
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, त्या भगवंताने दिलेला सद्धम्म, त्या सद्धम्मावर आरूढ निर्वाणाकडे वाटचाल करणारा परमपूज्य भिक्खू संघ आणि या तिन्ही रत्नांची ज्यांनी आपणास ओळख करून दिली, ज्यांच्यामुळे आपले जीवन सोन्यासारखी झळाळी या जीवनाला आली, ते चौथे रत्न म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. सर्व आलेले पत्रकार यांना सप्रेम जय भीम करतो. माझ्या भगिनींनी अत्यंत अनमोल असं मार्गदर्शन हे मनुस्मृती दहनाच्या माध्यमातून केलेलं आहे. मनुस्मृती दहन करून चालणार नाही, तर आपण घरामध्ये स्वतःचे जे मनुस्मृतीच्या मानसिकतेमध्ये वावरतो तर ते आपण जास्तीत जास्त दूर सारलं पाहिजे. उदाहरणार्थ, मुलगा बारा वाजता आपल्या घरी येतो, लेट येतो, काही बोलत नाहीत. मुलगी सात आठ वाजता जरी लेट आली रात्री तर तिला जाचं कसे शब्द वापरले जातात. तर हे लोक जे म्हणतात मनुवादी की मनुस्मृती ही सर्वत्र जिवंत आहे, तर या हे जाज्वल उदाहरण आहे त्याचं. आणि काय झालेलं आहे की एक कवी म्हणतो की हे नारी तेरी कहाणी आंचल में है दूध और आंखों में पानी. हीच अवस्था स्त्रियांची आहे. ही अवस्था स्त्रियांची का झाली किंवा का आहे? कारण जे आर्य भारतात आले, द्रविड संस्कृतीला फार मोठ्या प्रमाणात छेद दिला, त्यांनी काय सोबत स्त्रिया आणल्या नव्हत्या, म्हणून स्त्रियांना देखील अतिशूद्रच मानतात ते, आजही अतिशूद्रच मानतात. एक बाबासाहेबांनी अधिकार दिले. प्रथमतः ज्योतिबा फुलेंनी इथं क्रांती केली आणि महिलांसाठी चूल आणि मूल हा कन्सेप्ट सोडून जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी असं म्हणून विभूषित केलं. आणि जे वेदामध्ये किंवा मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे की ब्राह्मण मुखमाशित बाहू राजन्या कुरुता ऊर तदस यदवैशा पद्म्या शूद्र अजायतो. पद्मा म्हणजे पाय, पायातून शूद्र जन्माला आले, त्याला टाचेखाली चिरडा. नाभीमधून वैश्य जन्माले, बाहू राजन्य कृता, बाहू म्हणजे बाहूमधून, राजन्य म्हणजे क्षत्रिय लोक जन्मलेत. आणि मुखमाशित, ब्राह्मणस्थ मुखमाशित, ब्राह्मण हे ब्राह्म देवाच्या मुखातून जन्मले. मग फुले विचार करतात की सगळा ब्रह्मदेव याच्यातूनच कारभार करायचा का, सगळे जे काही व्यवहार करायचा. आणि प्रथमतः पहिले याला छेद दिला असेल तर साहेबांच्या अगोदर बुद्धाने दिलेला की सांगतात की बाबा दोन्ही एखादा प्राणी जातोय, पदचिन्हावरून ओळखतो की हा हा प्राणी गेला, हत्ती गेला या धुळीच्या कणावरून, पद्म पदचिन्हावरून, हा उंट गेला, हा घोडा गेला. पण एखादा माणूस गेला, ती स्त्री का पुरुष ओळखता येतो का? अजिबात ओळखता येत नाही. माणूस हा ब्राह्मण आहे, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आहे का हे ओळखता येतं का? अजिबात नाही. तर म्हणून भगवंतांनी पहिला छेद या सगळ्या मनुवाद्याला दिलेला आहे आणि या अनुषंगाने मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. अत्यंत ही स्तुत्य उपक्रम आहे. या सोबत आपण अत्यंत जागृत राहून आपण थोडासा विचार केला पाहिजे. ज्या वेळेस अठराशे अठरा पेशवाई होती, आता तब्बल दोन हजार अठ्ठावीस येतात, म्हणजे तब्बल तीनशे वर्ष यांनी संघर्ष केला स्वतःची सत्ता आणण्यासाठी. आणि त्याच्या अगोदरचा जर मागचा इतिहास आपण बघितला तर बृहद्रथाचा खून हा पुष्यमित्र शुंगाने केला आणि पुष्यमित्र शुंग म्हणजे नातू सम्राट अशोकाचा, तेव्हापासून आपण गुलामीत होतो. तब्बल तीन साडेतीन हजार वर्ष आपण गुलामीत राहिलो. ती गुलामीची कडी कड्या सगळ्या मोडून बाबासाहेबांनी आपल्याला मुक्त केलं. आणि आज हे महिला मुक्ती दिन नसून हा जागतिक लेवलचा मानव मुक्ती दिन आहे. कारण या दिनी बाबासाहेबांनी आपल्याला ग्रंथ प्रामाण्यवाद हा सोडून द्या. ग्रंथ प्रामाण्यवाद जर ग्रंथ निकृष्ट दर्जाचे असतील, मानवीय मूल्य पायदळी तुडवणारे असतील, तर अशा ग्रंथाचं दहन का करू नये कोणी, हा त्यांच्या गुरुचा संदेश बाबासाहेबांनी पाळला आणि आजच्या दिनी मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. ते का केलं त्याचंही पार्श्वभूमिका आहे की ज्यावेळेस के सी बोले बॉम्बे लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये ते पारित करतात कायदा की बाबा सार्वजनिक पानवट्यावर सर्वांना ही परवानगी द्यावी, कुठल्याही प्रकारची विषमता किंवा भेद तिथं पाळण्यात येऊ नये. तोच ठराव महाडच्या नगरपालिकेचे चेअरमन अनंत चित्रे यांनी पारित करून घेतला आणि मग बाबासाहेबांनी त्या अनुषंगाने काम केलं. वीस डिसेंबरला हे पाण्याचा सत्याग्रह केला चौदार तळ्याचा. हे पाणी पशु पक्षी पितात पितात पण अस्पृश्यांना अगदी सक्त मनाई, त्या पाण्याला स्पर्शही करायचा नाही. ते पाणी स्पर्श केलं तर अस्पृश्य ते पाणी सुद्धा होतोय. एवढंच नव्हे तर त्यांचे अस्पृश्याचे जनावर गाई म्हशी शेळ्या देखील पवित्र आहेत, परंतु अस्पृश्य समाज त्यांच्यापेक्षाही गेलेला आहे. तर या पद्धतीने हा कायदा केल्यानंतर बाबासाहेबांनी फार मोठं संघटन केलं आणि बहिष्कृत हितकारिणीचे लोक, त्याच्यामध्ये श्रीधर पंत असतील, के सी बोले असतील, तुमचे अनंत चित्रे असतील, कमलाकर चित्रे असतील, असंख्य लोक, या लोकांना विरोध केला की बाबा जे फुल्याचे होते शिष्यमंडळी त्यांनी विरोध केला की ब्राह्मणाला घेऊ नका, तरी बाबासाहेबांनी सोबत ब्राह्मणाला घेतलेला आहे. ज्याच्यामध्ये ब्राह्मण्यवाद नाही तो आमचा मित्र आहे, ज्याच्यामध्ये ब्राह्मणवाद आहे तो आमचा शत्रू आहे. जेधे आणि जवळकर बाबासाहेबांच्या या वक्तव्यामुळं ते दुरावले गेले, तरी बाबासाहेबांनी हा आंदोलन केलं आणि हे आंदोलन अजरामर आंदोलन आहे. जिथं कुठे अन्याय अत्याचार होईल समाजावर, बाबासाहेब श्रीवास्तव म्हणतात की जिवंत आंबेडकरापेक्षा मेलेला आंबेडकर हा जास्त खतरनाक आहे आणि ती प्रचिती आपणास येते. या अनुषंगाने आम्ही सर्व सतत अन्यायाच्या विरुद्ध लढा देऊ, संघर्ष करू सातत्याने आणि आपणही आम्हाला सहकार्य करू अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय. मी अशोक तीनगोटे.